Happy birthday to you, happy birthday dear Shriyu, happy.
Happy birthday to you, happy birthday dear Shriya. अरे
काय करतोस तू? खेळतोस? वा, तुला डब्बा भेटला. नो
ते फोडण्यासारखीच आहे म्हणून मी घेतलं. म्हणजे लोक.
केले बघा, एवढा गंदू पोरगा.
शी शी शी, काय केलंस?
ची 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 ची.
नको मला, नको मला केक.
हाय हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट, म्हणजे दहीहंडीचा दुसरा दिवस. आणि गेल्या वर्षी दहीहंडी होती सात तारखेला आणि आठ तारखेला आमचा श्रियान झालेला, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये. सो तिथीनुसार आमच्या पिलूचा आज birthday आहे, म्हणजे अठ्ठावीस ऑगस्टला. पण खरा birthday त्याचा आठ सप्टेंबरला आहे. पण जस्ट एक आवड म्हणून त्याचा birthday आज मला सेलिब्रेट करायचा. सेलिब्रेट असं क एवढं मोठं काही करायचं नाही आहे, पण एक आठवणीत राहण्यासाठी म्हणून मला असा आज birthday त्याचा करायचा आहे. पण बघू, अजून कन्फर्म नाही आहे, कारण की त्याला घेऊन मला एकटीला vlog नाही करता येत, काही टाईम मला एकटीला मिळत नाही आहे आणि निकेश जॉबवर असतो आणि मग आल्यानंतर काही करता येत नाही, vlog करून करून कंटिन्यू पण करताच येत नाही. सो आज मी कसं तरी vlog एडिट करून ठेवते शूट. पुढे काही करायला मिळेल की नाही मला माहीत नाही, कारण की हा झोपल्यानंतर माझी सर्व कामं आटपते मी. आम्ही दोघं लेट उठतो तसं पण, श्रियान आणि मी. आणि नंतर मग श्रियान झोपला की मग माझी आंघोळ, माझं जेवण सर्व, नंतर बाकी कामं आटपतात. सो आज मी vlog करून ठेवते, मध्ये मध्ये काय कॅप्चर करता आलं तर करेल. आणि रात्री बहुतेक केक कापला तर कापू, पण ठीक आहे, आठवणीसाठी हा vlog करतोय. आणि आजचा दिवस खूप खूप भारी आहे. काल कालपासून मला असं आठवते की आजच्या दिवसाला बाबू होणार होता आणि ती म्हणजे सगळं मला तो दिवस आठवते कालचं काय आजच्या दिवशी घडलेलं ते. आणि न विस म्हणजे एक लाईफमधली एक न विसरणारी गोष्ट आणि तो एकदम भारी दिवस म्हणजे आजचा माझा. आणि जे देवाने आम्हाला पाहिजे होतं ते आम्हाला आजच्या दिवशी दिलेलं आहे. सो आम्ही खूप खूप हॅप्पी आहोत आजच्या दिवशी. सो vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा आम्ही काय करतो तो.
आणि इथे बघा आमचा श्री झोपलेला आहे. तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल कारण मी पण हळू बोलते. बघा किती गार झोपलाय, जसं की ह्याला किती तास झोप लागले, एक दोन तास, पण असं नाही, हा जेमतेम एक तास झोपतो आणि उठेल. आणि हे बघा सगळं बाजूने असं टेडी आणि पिल्लो लावावे लागते, कारण तो उठल्यानंतर डायरेक्ट असं पलटी उडी मारतो, नाही तर मग पडायची भीती आणि उठून बसतो डायरेक्ट, कारण झोपेत असतो तो, म्हणून सर्व बाजूने लावा. तरी इथे काहीच नाही लावलेलं आहे. मध्ये मध्ये मला फेऱ्या मारायला लागतात, काय करतोय काय करतोय. तो आता सध्या झोपलाय. तर बाकीची कामं माझी पटापट आवरून घेते मी.
श्रीयू काय करतोस तू? खेळतोस? वा, तुला डब्बा भेटला. नो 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 नो, डब्यासोबत नाही खेळायच्या. आज birthday कुणाच्या? आले वा, आले बाबले, कोणाच्या birthday? श्रीयू कोण आहे खाली? अरे वा, अरे वा, दादा दीदी ए दादा दीदी खेळतात आणि आम्ही त्यांना बघतोय. ओरड ओरड ओरड. आले वा दादा. आणि आमचे पराक्रम बघा, आम्ही सगळ्या वस्तू गॅलरीतून खाली टाकून देतो. हे बघा आमची खेळणी. तो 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 ते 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 चला चला चला, आपण जायचे खाली, जायचे खेळायला खाली. चला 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 चल. ते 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 श्रीयू, श्रीयू कुठे आलास तू? दीदी, दीदी कुठे दिसते? दीदी आम्ही garden ला आलो. वरतून सगळ्यांना आवाज दिला दादा दीदी. आता कोणच नाही खाली. आले बापले, आले बापले, आले बापले. आमची दीदी, दीदी, दीदी आले वा, आम्ही आलो. आज कोणच नाही खेळायला जास्त. पाऊस आहे, पाऊस आहे.
ओळखतो चांगला.
हा आले वा,
सकाळी पण आला माझ्याकडे.
कसे खेळतात सगळे.
हं.
आपला हॉल्स कुठे? हॉल्स, हॉल्सवर पाऊस पडतोय. दीदी
त्याला तिला बघतोय, त्याला त्याला बघतोय त्याला.
तिला तिला
हा ना, हा कोणाला नाही, हा हा लगेच रडायचा झाला करतो कोणाकडे. रोपलं ना ते ह्या घेतले या फांदी त्याला रोपला मला फांदी दोघी त्याच्यावर भरपूर गुलाब आहे, लाल गुलाब मस्त येतो.
सगळे खेळतात दीदी.
दिले ना आपण त्याला काही फांदी आता बोलते फांदी तोडण्यासारखीच आहे, म्हणून मी घेतलं. बाकी रोपलं पन्नास
बाबूला मज्जा वाटते. आता किती आता किती दादा आले, बाप रे. आता आम्ही चाललो वरती, आमचा टाइम संपला. कसे खेळतात. आणि आमच्या गोंदूला. चला आता वरतून आवाज द्यायचा हा. आणि श्रीची कार, श्रीची कार. दीदी पण कंटाळली. श्रीयू बाप्पा कुठे आहे? बाप्पा, श्रीयू, ए श्रीयू बाप्पा कर पटकन, बाप्पा कर चल. श्रीयू मम्मा, मम्मा आवाज देते ना तुला, इकडे बघ. ए ते नाही करायचे बाबू, इकडे बघा मम्माकडे बघ, बघ रडशील. चल लवकर बाप्पा कर, बाप्पा कर. कशा करतो रोज बाबा आमचे बाप्पा कशा करतो. आणि आता इथे चालू आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. तर घावण बनवते, भेंडीची भाजी बनवायची आहे, भेंडीच चिरते. आणि इथे बघा ह्याला असं खेळवायला लागतं, ह्याला खेळणी बिलकुल नको, ह्याला झाडू डब्बे असं सगळं त्याला पाहिजे. श्रीयू तरी पण घे घे, नुसता टिरटीर लावत असतो माझ्या मागे. आणि आता वाजलेत रात्रीचे आठ. आमचा डॅडा आज लेट येणार आहे, तर सगळं माझ्यावर. रात्रीच्या जेवणाची आता गडबड चालू आहे. श्रीयू, ए श्रीयू काय करतोयस तू?
काय करतोस? आले बापले. शी येतोस? श्रीयू बाय बाय बाय. पादे पादे फ्रँकिश द्या. आले वा, आलोच मी पक्कन पक्कन आले. हा सो आत्ता आली आहे मी केक घ्यायला, कारण निकेशने आणलेला मला पसंत पडत नाही. सो आता बघू कोणता केक घेते ते. Shriyu Shriyu, happy birthday to you, happy birthday कोणाच्या आहे, हॅपी birthday आले कोणाच्या birthday? इकडे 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 हे बघ, तुला खाऊ आणला मम्माने. श्रीयू ए ए ए चलिए.
श्रेयान आता birthday कापणार, birthday नाही केक कापणार.
श्रीयू birthday कुणाचा?
श्रेयांच्या आमच्या तिथीनुसार birthday. अरे वा, आमचा काना कधी झाला?
शो आमच्या पिल्लूला बाबा.
गोंद्याच्या दुसऱ्या दिवशी. आणि आता हॅपी birthday to you, happy birthday to.
आमचा birthday संपायला एक तास बाकी आहे.
आता
अकरा वाजून गेले आणि अकरा नंतर बाबू कोणाचा birthday?
अरे बापरे, आता आमचा श्रेयान केक कापणार, केक कापणार, कापा कापा कापा.
श्री नंतर कोणाचे?
अरे
ए birthday बॉयला किती घाई. ए birthday बॉय, मस्त आम्ही घरातल्या घरात बाबा करतोय हा ना बाबू birthday.
श्रेया
आणि firstbirthday कशा करायचे सोनूच्या?
चल, श्रेयान आता आमचा केक कापणार.
नाही माहिती. चला चला पटकन पटकन चला.
ए घ्या घ्या घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shriya.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shriyu, happy birthday to you.
अरे Shriya, आले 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 आले.
आम्हाला औक्षण वगैरे काहीच नाही, आम्हाला औक्षण वगैरे काहीच करून दिलेलं नाही श्रीयुनी.
ते आम्ही नंतर करू आमच्या मेन birthday. आज आमच्या तिथी, आमचा birthday मेन birthday आमच्या ऋषी पंचमीला आहे.
स्टार्ट. गणपती बाप्पा मोरया. आणि आमच्या
गणपती बाप्पाला आठ तारखेला आमचा birthday आहे आणि आम्ही तेव्हा birthday करू. आता आमचा तिथीनुसार birthday, सो आम्ही असाच साजरा केला.
आणि कस्टमाइज केक पण नाही केलेला आहे, घरातल्या घरात जस्ट एक आठवण म्हणून आम्ही हा केक कापलेला आहे.
हा, आणि
आणि किती रात्री कापलाय बघा, कारण आमचा डॅडा कामात बिझी होता. है ना श्रीयू?
आम्ही नंतर आमचा मेन birthday करणार.
आमचा मोठा birthday आहे अजून.
हा श्रेया? शी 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 काय केलंस?
आले बाबा का बघा ह्याने काय केले बघा, एवढा गंदू पोरगा. ची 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 ची.
नको मला, नको मला केक, मी तो खाईन.
श्रीयू
हम्म
ए हा केक कोणाच्या?
ए हा बघ, ए हे बघ.
श्रीयू हा केक कोणाला पाहिजे? ए त्याचं लक्षच नाही बाबा.
शी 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 शी.
चल सगळ्यांना बाय बाय करा. बोला आज दिवसभर काय केलं मी?
बाय कर, बाय कर, बाय कर. अरे बाय बाय.
मस्ती मस्ती केली. ए सोनू, आता दिसला आम्हाला केक. या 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 या.
या हा बघ, केक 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 घ्या, केक घ्या, केक घ्या. हा बघ श्रिया, घ्या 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 घ्या.
नो.
अरे वा.
<laughs> शी रे शी. चला bye bye. So bye everyone, भेटू नेक्स्ट vlog मध्ये. श्री बाय कर, बाय कर, Bye bye.
बाय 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 बाय. चल.